नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, येणाऱ्या 21 जुलै 2024 रोजी येत आहे gurupornima. gurupornima म्हणजे आपण आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. मनुष्याचं जीवन हे गुरूंशिवाय कधीही परिपूर्ण नसतं. गुरुच असतात जे आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेत असतात. आणि गुरु, आणि ते देखील स्वामी समर्थांसारखे सद्गुरू, तर या गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व असतं. तर या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरूंविषयी काय काय सेवा करायच्या ह्या आपण आपल्या चॅनलवर याआधी व्हिडिओ टाकलेला आहे. पण gurupornima एक असा विशेष दिवस आहे की त्या दिवशी आपल्या कुलदेवतेच्या सेवेला देखील खूप महत्त्व असतं. gurupornima असा एक दिवस आहे की ज्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेची एक लहानशी साधी सेवा जर आपण केली तर त्याने आपले kuldevi प्रसन्न होणार आहे. ती काय सेवा आहे तोच व्हिडिओ मी घेऊन तुमच्यापर्यंत आज आलेली आहे. पण त्याआधी थोडक्यात कुलदेवतेविषयी थोडंसं तुम्हाला सांगते. प्रत्येक कुळाची एक कुळदेव आणि kuldevi अशा दोन कुलदैवता असतात. आपण देवधर्म करतो म्हणजे आपण काय करतो, आपल्या आवडीचे जे इष्टदेव असतो त्यांची आपण त्यांची आपण प्रार्थना करत असतो, त्यांचे व्रत सणवार उपासना करत असतो. म्हणजे थोडक्यात आपण त्यांची सगळी मानमानता करतो, त्यांचं पूजन करतो. पण बरेच घरात असं होतं की कुलदेवतेला किंवा कुलदेवीला विसरलं जातं. ते असं होतं मग की आपण सगळ्या जे आपले नातलग आहे, आपले मावशी आहे, आत्या आहे, काका आहे, ह्या सगळ्यांना आपण भजतो आहे, आपण त्यांचा सगळ्यांचा मानसन्मान करतो आहे. पण आपले जे मुख्य जे आपले माता पिता आहे आपण त्यांच्याचकडे दुर्लक्ष करतो, असं होतं. आणि kuldevi आणि कुलदेवतांचं सगळ्यात मोठं कार्य आहे की आपल्या कुटुंबाचं, प्रत्येक कुटुंबाची जी kuldevi असते किंवा कुलदेवता असतो त्या संपूर्ण कुटुंबाचं पालन पोषण करण्याची, त्या कुटुंबाला भरभराटीला नेण्याची, त्या कुटुंबाला प्रगतीपथावर आणण्याची, त्या कुटुंबात असणारे सगळे वडीलधारे लहान मोठे माणसं, पुन्हा जे लहान बालक आहे त्यांच्या उन्नती, त्यांची प्रगती, त्यांचं सगळ्यांचं पूर्ण अष्टदिशांनी किंवा सर्वांगाने संरक्षण करण्याची जबाबदारी ही कुलदेवीकडे असते किंवा कुलदेवतांकडे असते. मग त्यामुळे त्यांचा जो योग्य मानसन्मान, जो योग्य सत्कार आहे तो व्हायलाच हवा.
तर gurupornima हा असा एक दिवस आहे की त्या दिवशी आपण नवरात्रामध्ये तर आपल्या कुळदेवतेची सेवा करतच असतो, पण याविषयी जर या नवरात्राशिवाय इतर दिवशी तुमच्याकडनं जर काही सेवा होत नसेल तर gurupornima हा अतिशय आणि उत्तम आणि खूप छान दिवस असा आहे ज्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेची एक सेवा करायची आहे. कुठली पण एक सेवा, मी त्यात तुम्हाला एक 5 उपाय सांगणार आहे, 5 सेवा सांगणार आहे आणि त्या 5ही सेवा फार सोप्या आहे. अगदी त्या तर आपण नेहमीच करतो, पण गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपल्याला यातली एक का होईना, 5 पैकी एक का होईना ही सेवा आपल्याला अवश्य करायची आहे. कारण तो दिवस आहे गुरुपौर्णिमेचा आणि gurupornima म्हणजे व्यास पौर्णिमा, त्यातल्या त्यात ती आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा, म्हणून कुलदेवतेच्या पूजनाला त्या दिवशी मान आहे. तर काय आहेत ह्या 5 सेवा ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही यातली नक्की जी एक सेवा तुम्हाला सहज शक्य होईल ती तुम्ही जरूर करा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. तर आपल्या कुळाची कुळदेवता, प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये कुळदेवतेचा फोटो किंवा टाक हा ठेवलेला असतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 5 किंवा 7 मिनिटं वेळ काढून त्या जो टाक आहे आपल्या घरी त्या टाकेचं छान पंचामृताने स्नान घालायचं आहे, शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे आणि फक्त आपल्याला त्या कुळदेवीच्या टाकावर आपल्याला कुळदेवीला श्री सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. फक्त एक वेळेस, 16 वेळेस जमलं तर अतिउत्तम. पण त्या दिवशी आपल्या मागे भरपूर कामं असतात, पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायण असतो, गुरूंचं पूजन करायचं असतं, गुरुपद घ्यायचं असतं. पण तुम्ही त्या दिवशी एक वेळेस का होईना गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुळदेवतेला श्री सुक्ताने अभिषेक करायचा. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा, आपण आपल्या घरामध्ये जी कुळदेवी आहे, आपण जो टाक ठेवलेला आहे किंवा फोटो ठेवलेला आहे किंवा मूर्ती ठेवलेली आहे आपल्या कुळदेवतेची, कुळदेवीची, त्या देवीच्या मूर्तीला आपल्याला एक अगदी सुगंध असलेल्या फुलांचा गजरा किंवा वेणी अर्पण करायची आहे आपल्या देवघरामध्येच. ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा म्हणजे आपल्याला त्याच कुळदेवतेच्या टाकावर, फोटोवर अथवा मूर्तीवर आपल्याला घरी बनवलेल्या शुद्ध कुंकाने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन विधी कसा करायचा, त्याचा विधी काय आहे, याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. आणि कुंकुमार्चनाने किंवा कुंकाने देवी का प्रसन्न होते याच्या मागचं कारणही त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्या कुंकाचं काय करायचं हे देखील सांगितलेलं आहे.
तर न चुकता शक्य झाल्यास कुंकुमार्चन गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुळदेवीला जरूर करा. या झाल्या 3 सेवा. चौथी सेवा आपल्याला करायची आहे ती आपल्याला मंदिरात जाऊन करायची आहे, आपल्या घरी नाही. जर तुमच्या घराजवळ तुमच्या कुळदेवीचं मंदिर असेल किंवा तुमची जी कुठली ग्रामदेवता असेल, आता समजा मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी रेणुका मातेचं फार मोठं मंदिर आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून घाई गडबडीत का होईना मी त्या दिवशी मंदिरामध्ये जात असते. तर या कुळदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला देवीला तांबूल अर्पण करायचा आहे. तांबूल हा देवीला अतिशय प्रिय असतो. आपण नवरात्रामध्ये ज्यावेळेस आपण महानैवेद्य देवीला अर्पण करतो त्यावेळेस आपण तांबूल देखील अर्पण करत असतो. तर हा तांबूल व्यवस्थित त्यात भरपूर सामग्री जात असते, छान व्यवस्थित कुटून वगैरे आपल्याला हा तांबूल मंदिरात जाऊन देवीला आपली मनोकामना सांगून आपली इच्छा बोलून तो. पाचवी आणि अतिशय देवीच्या आवडीची अशी सेवा आहे ती म्हणजे देवीला ओटी अर्पण करणं. देवीला ओटीचा अतिशय मान असतो किंवा कोणीही कुठल्याही स्त्रीने देवीची ओटी भरल्याने देवी माता किंवा आई भगवती अतिशय प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपल्या कुळदेवीची आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ओटी भरायची. शक्य झालं तर मंदिरात भरा, नाही शक्य झालं तर घरी देवीच्या नावाने ओटी भरून ती बाजूला काढून ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही ती मंदिरामध्ये अर्पण करून द्यायची. पण ही ओटी आपल्याला एक ब्लाऊज पीस, नारळ आणि आपण जे काही ओटीचं सामान तुम्हाला जे जे शक्य होईल ते सगळं आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्या कुळदेवतेची ओटीही भरायची आहे. आता आपण जर कोणाच्या घरी गेलो तर आणि कोणी आपल्याला चोळी बांगडी केली किंवा आपल्याला साडी खण दिला, साडी ब्लाऊज पीस दिला तर आपण जेवढा आनंदित होतो त्यापेक्षा तशाच आनंदित आपली आई भगवती आपली कुळस्वामिनी होत असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य झाल्यास आपल्या कुळदेवतेची ओटी जरूर भरायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या 5 अशा सेवा सांगितल्या आहे की ज्यांनी आपल्याकडून जर का काही कुळदेवीची जर सेवा जर होत नसेल तर काही ठराविक असे दिवस असतात, त्या दिवसांमध्ये जर आपण काही विशिष्ट सेवा केल्या तर आपले म्हणजे आपलं जे काम असतं त्यांची मान सन्मान करण्याचं ते काम देखील पूर्ण होत असतो आणि त्यांचा कृपाशीर्वाद सदैव आपल्यावर बरसत असतो. तर ह्या ज्या 5 सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या त्यातली जी सेवा तुम्हाला सहज सोपी वाटेल, जी तुम्हाला करता येण्यासारखी आहे त्यातली आवर्जून वेळात वेळ काढून नक्की करा. आई भगवतीचा कृपाशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आता व्हिडिओचा शेवट येथे करते आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.